nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
धनगर समाजाला आदिवासी जमातींमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये या मागणीसाठी आज बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. धनगर समाज हा धनगड या जमातीच्या नावाचा गैरफायदा घेत गेल्या अनेक वर्षांपासून वेळोवेळी मोर्चे, आंदोलनं, उपोषणं करून धनगर समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी करत आहे. गेल्या 16 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने धनगर व धनगड एकच असलेल्या याचिकेवर सुनावणी केली असता धनगर ही जात आहे व धनगड ही जमात असल्याचे सांगत धनगर समाजाची याचिका सुनावणी केली असता याचिका फेटाळून लावली असून केवळ मताच्या राजकारणासाठी मुख्यमंत्री यांनी धनगर समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करण्यात येणार असल्याचे GR काढण्याचे सांगत तमाम महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या भावनेशी खेळणारा असा निर्णय घेतला असून हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा ह्या मागणीसंदर्भात बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
नेते मंडळी शासनावर दबाव आणून किंवा धनगर समाजांना आदिवासी STमधून त्यांना सर्टिफिकेट द्यावं असं हे करायला लागले आणि त्यांच्याच मतासाठी काही आमचे शिंदे सरकारचे शासन आहे, हे शासन त्या मतासाठी त्यांना सपोर्ट करायला लागली आणि असं कळतं की बुवा त्यांना GR सुद्धा ते काढण्याच्या तयारीत आहेत. आमची एवढीच आहे. आजचा जे रस्ता रोको आंदोलन जे आम्ही या ठिकाणी केलेलं आहे हे फक्त बुलढाण्यामध्येच नाही तर हे पूर्ण देशामध्ये आजचं आंदोलन आहे. आणि मी सर्व आदिवासीच्या वतीनं एवढंच सांगतोय की आमचा आदिवासी बांधव हा खूप शांत आहे, हा कधी कोणाच्या मधात जात नाही आणि आमच्याही मधात कोणी येऊ नये. हे जे काही आम्हाला दिलेलं आहे हे बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये आमची आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये जे काही जाती समावेश केले आहेत हे त्यावेळेस केलेले आहेत, आज नाही. त्याच्यामुळं या लोकांनी सुद्धा त्यांना सपोर्ट करू नये आणि जे जे काही नेते मंडळी या लोकांना सपोर्ट करत असेल तर आम्हाला सांगायचं कामच नाही, कारण आमचा सगळा आदिवासी बांधव हा पूर्ण देशामध्ये पूर्ण विभागलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी असे काही लोक या लोकांना सपोर्ट करत असतील किंवा यांना सर्टिफिकेट मिळवण्यासाठी काही सपोर्ट करत असेल तर याला नक्कीच त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांची जागा दाखवून दिल्याशी राहत नाही. कारण याच्या अगोदर हा विषय झालेला आहे. धनगर आणि धनगड याचा धनगडाचा एक आधार घेऊन हा समाज या ठिकाणी आरक्षण मागत आहे, पण सुप्रीम या न्यायालयाने अगोदरच हा निर्णय दिलेला आहे, हा विषय फेटाळलेला आहे. त्यामुळं जे काही आता पुन्हा डबल यांनी जी कमिटी नेमली आहे, शासनाने जो पहिले निर्णय झालेला आहे तोच निर्णय या ठिकाणी त्यांना जाहीर करावा. आणि धनगड ही जमात आहे आणि धनगर ही जात आहे, तिच्यामुळे हे दोन्ही जाती ह्या भिन्न आहेत, त्यामुळे ही एकत्र होऊ शकत नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
अशी धनगरांची मागणी आहे आणि या मागणीला हे मिंदे सरकार सहकार्य करत आहे, ही अतिशय निंदनीय बाब आहे. खरं तर धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण द्यावे ही बाबच मुळी असंवैधानिक आहे. धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देता येत नाही हा निर्णय सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेला आहे. परंतु आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी हे मिंदे सरकारने धनगरांना आरक्षण देतो म्हणून त्या धनगरांच्या पाठीशी हे मिंदे सरकार उभं आहे. परंतु धनगरांना जर आदिवासीमध्ये आरक्षण दिलं गेलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल, पूर्ण आदिवासी समाज रस्त्या रस्त्यावर उतरेल आणि या येणाऱ्या काळामध्ये या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवण्याचं काम हे आदिवासी सरकार करणार आहे. गोपीचंद पडळकरांनी म्हटलेलं आहे की धनगर आणि धनगड ह्या स्पेलिंग मिस्टेकमुळे आज हे धनगरांची अशी बोंब आहे की स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. परंतु गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छिते की जेवढं तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त बाबासाहेबांच्या डिग्र्या आहेत. खरंच बाबासाहेबांकडनं अशी चूक होऊ शकते का? हा किती या गोपीचंद पडळकरांचा बालिशपणा आहे आणि त्यांना हे सरकार, मिंदे सरकार आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी सहकार्य करत आहे हे त्याहीपेक्षा दुर्दैव आहे. अशा या मिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी आदिवासी समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या आदिवासी समाज या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी भागामध्ये जिथे जिथे या मिंदे सरकारचं, भाजपा सरकारचं उमेदवार उभं राहील त्यांना पाडण्याचं काम येणाऱ्या काळात हा आदिवासी समाज करणार आहे. यावेळेस पूर्ण आदिवासी समाजाने या भाजपा सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज या धनगराच्या विरोधात, बीजेपीच्या विरोधात ठामपणे उभा राहील ही भूमिका घेईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.